का चांगल्या प्रकारे म्हणजे एस्टॅब्लिश झाल्या किंवा चांगल्या प्रकारे त्या कार्यान्वित झाल्या, याला कारण काय असू शकतं? तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 2019मध्ये करोना आला, जेणे जी गोष्ट अशक्य होती का जी गोष्ट कोणालाही वाटली नव्हती का एक संपूर्ण जग हे बंद सुद्धा होऊ शकतं किंवा लॉकडाऊन सुद्धा होऊ शकतं, पण ते झालं. हे का झालं? तर हे झालं करोनामुळे. आणि याच करोनामुळे पूर्ण फक्त आपल्या भारताचीच नाही तर पूर्ण जगातील जेवढ्याही डिझास्टर मॅनेजमेंटच्या यंत्रणा आहेत त्या सर्व काही एकदम कार्यान्वित झाल्या किंवा त्या डिपार्टमेंटकडे जे दुर्लक्षित डिपार्टमेंट होतं त्या डिपार्टमेंटकडे शासनाचं लक्ष केंद्रित झालं की ही व्यवस्था आपल्या माणसांसाठी, नागरिकांसाठी किंवा देशातील प्रत्येक व्यक्तीसाठी किती महत्वाची आहे. आणि याच आजारामुळे अशा काही व्यक्ती निर्माण झाल्या का ज्यांनी त्या आजाराशी संघर्ष केला, त्या आजारातून संघर्ष करून बाहेर पडल्या आणि त्यांनाही स्वतःला आपण काहीतरी लढाई जिंकलो किंवा युद्धभूमीवर आपले सैनिक ज्या प्रकारे लढतात त्या लढण्याचं फिलिंग काय असतं हे त्यांना जाणवलं. आणि अशाच प्रकारचे व्यक्ती किंवा या संघर्षातून संघर्ष फायटर म्हणून जे उदयास आले किंवा आम्ही त्यांना ओळखतो की करोना फायटर म्हणून, आपले जे आजचे वक्ते आहेत आपल्यासोबत बसलेले धीरज झालटे सर यांच्याशी आपल्याला गप्पा मारायच्या आहेत. त्यांना मी पहिले तर आपल्या शोमध्ये आपल्या चॅनलवर आमंत्रित करतो आणि त्यांचं स्वागत करतो. नमस्ते सर.
नमस्कार सर.
तर धीरज झालटे सर तसं तर बघितलं तर व्यवसायाने प्राध्यापक आहेत, भरपूर काय म्हणता ना पिढ्या आपल्यासारख्या पिढ्या ते घडवत आहेत. तिथेही त्यांचं म्हणजे आपण एक शिक्षकाचा जॉब किंवा शिक्षकाचा व्यवसाय आपण त्याच्याकडे एक पैसे मिळवण्याचं साधन म्हणून पाहू नाही शकत, कारण तो एक भावी पिढी घडवत असतो आणि भावी पिढी घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतो. पण हे सगळं करत असताना धीरज सर यांनी करोनाशीही लढले आणि करोनाच्याही काय म्हणता ना त्या त्रासातून म्हणा किंवा त्या युद्धातून यशस्वीपणे ते बाहेर आले. पण मित्रांनो, कुठलंही युद्ध असं नसतं की जे फक्त काय म्हणता ना ज्याच्यात काही आपण आहुती देऊ शकत नाही. प्रत्येक युद्ध असं असतं का जिथे आपल्यालाही स्वतःचं काहीतरी गमवावं लागतं आणि धीरज सरांनाही तशा काही गोष्टी अनुभवायला मिळाल्या. आपण त्या एक एक करून त्यांच्याशी जाणूनच घेऊ. पहिले तर धीरज सर, माझा एकच म्हणजे प्रश्न आहे तुम्हाला की करोनाबाबत तुम्ही काय म्हणाल की करोनाने काय काय घडवलं किंवा जी सुरुवात आहे त्या सुरुवातीला काय म्हणजे इम्पॅक्ट पडला आणि त्याच्यातून बदल कसे कसे होत आले?
ओके, सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना मी धन्यवाद देतो. खूप चांगल्या विषयावर आज आपण मुलाखत आयोजित केली, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. कोविड कालावधीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर सुरुवातीचा जो काही कालावधी होता कोविडमध्ये काही गोष्टी आपल्याला बऱ्याच म्हणजे नव्यानं होत्या सगळ्या गोष्टी, म्हणजे डॉक्टरी यंत्रणा असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा म्हणजे संपूर्ण जगामध्ये प्रथमतःच अशी आपत्ती असेल की ज्या आपत्तीला सामोरे जाण्यासाठी सगळ्या यंत्रणा कोलमडून पडल्या होत्या.
बरोबर. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरी इलाज जो आहे ना, म्हणजे डॉक्टर यंत्रणेला किंवा जी वैद्यकीय सेवा देणारी जी मंडळी होती त्यांना लक्षातच येत नव्हतं नेमकं आता नेमकं काय कशा प्रकारे सामोरे जायचं. अनेक प्रकारचे प्रयोग त्यांनी केले. सुरुवातीला वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग चालू केले की या टॅबलेटने काही फरक पडतो का, या औषधाने काही फरक पडतो का. परंतु शेवटी असं एक परिस्थिती अशी निर्माण झाली की कुठलंही औषध काम करत नव्हतं. परंतु तरीसुद्धा आपल्या मेडिकल क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर असतील किंवा संशोधक असतील यांनी काहीतरी मार्ग याच्यातून शोधला आणि हळूहळू जो काही कोविड वाढायला लागला होता, सुरुवातीचं प्रमाण त्याचं खूप कमी होतं, परंतु नंतर त्याची जी व्याप्ती आहे ती हळूहळू इतकी वाढली की जगातील बहुतांशी देशामध्ये तो गेला. आपल्याला सुरुवातीला वाटलं की काही नाही, आता एखादा महिना किंवा 8 दिवसात 10 दिवसात जाईल, परंतु तसं न होता तो कालावधी त्याचा 2 वर्षापर्यंत इव्हन थोडासा मध्ये कमी झाला, पण नंतर तो वाढत गेला आणि अनेक लोकांना त्यामध्ये आपला जीव गमवावा लागला.
बरोबर, बरोबर.
बऱ्याच जणांना अजूनही सुद्धा म्हणजे कोविडमध्ये ज्यांना त्रास झाला, जे पॉझिटिव्ह होते, त्याच्यातले अजूनही असलेले काही लोक असे सापडते की त्यांना काही प्रमाणात तो त्रास अजूनही होतो आहे.
हो, नक्कीच, नक्कीच. नाही, मला असं वाटतं सर एकंदरीत म्हणजे जेव्हा मी कोरोनाचा काळ बघतो की वैद्यकीय क्षेत्रासाठी सुद्धा हे म्हणजे पहिल्यांदा चॅलेंजच होतं.
चॅलेंज.
कारण आपण बघतो, आपण एखाद्या डॉक्टरांकडे जातो किंवा आपण स्वतः काही आपल्या सर्दीसाठी डॉक्टरांकडे जातो, तर तो पहिले हेच बघतो की सर्दी कोणत्या प्रकारची.
बरोबर.
म्हणजे वैद्यकीय क्षेत्राला सुद्धा ती जी तो जो आजार होता किंवा तो जो करोना होता हा नेमका काय आहे हेच माहित नव्हतं. म्हणजे त्याच्यातूनच प्रत्येक यंत्रणा डेव्हलप होत आली की बुवा मग काय करायला पाहिजे, मग क्वारंटाईन करायचं, मग ते पेशंट शोधायचे, म्हणजे सगळ्याच गोष्टी सगळ्यांसाठी पूर्णतः नवीन होत्या किंवा त्याची बॅकडेटेड काही हिस्ट्रीही नव्हती.
बरोबर. नव्या होत्या, नव्या होत्या.
तर असं सगळं वाढत असल्यामुळं आपल्या पण म्हणजे शासनानेही त्या म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे शासनाने त्याच्यात कार्य केलं, पण त्याच्यात तुमच्यासारख्या लोकांनी म्हणजे आता ऑब्व्हियसली आपण इथं त्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत की यांनीही मोटिवेट केले लोकांना, का लोकांच्या मनात त्या करोनाची भीती.
हो, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट काय होती की पहिल्या लाटेमध्ये एवढं जाणवला नाही तो करोना, दुसऱ्या लाटेमध्ये करोना म्हणजे सगळ्यांना बऱ्यापैकी जाणवला की प्रत्येक घरातून कोणी ना कोणी त्यावेळी त्यांना गमवावं लागलं.
दुसरी लाट. हो. कमाल. म्हणजे पहिली जी लाट होती ना ती फक्त आपल्याला लॉकडाऊन पुरते मर्यादित लक्षात येते, म्हणजे फार त्याच्यातून जाणवलं नाही. कारण की त्या समजा जसं की आपल्या भारतामध्ये पहिला लॉकडाऊन जो लागला तो साधारणतः मार्च 20 नंतर लावला, बरोबर, मार्च 20च्या नंतर लॉकडाऊन चालू झाला.
बरोबर.
त्यावेळेस सगळी यंत्रणा म्हणजे सुरुवातीचा पहिला 15 दिवसाचा जर कडक लॉकडाऊन आपण बघितला तर सगळ्या प्रकारचे व्यवहार जे होते आपले बऱ्या बहुतांशी स्टॉप झाले असते, म्हणजे कंपनी असतील किंवा इंडस्ट्रीयल असतील किंवा कुठल्याही प्रकारचे व्यवहार स्टॉप होते. आणि रस्त्यावरती सुद्धा गर्दी बघा, जर आपल्याला सर्वांना तो कालावधी आठवत असेल तर सुरुवातीचे जे 15 दिवसाचा लॉकडाऊन होता तो अतिशय कडक होता, म्हणजे सगळी यंत्रणा त्या ठिकाणी.
अगदीच.
आणि जसं की आता सरांनी सांगितलं की डॉक्टरी व्यवसायाला ते चॅलेंज होतंच, परंतु प्रशासकीय व्यवस्थेला सुद्धा, म्हणजे आपलं जे प्रशासन काम करत होतं, पोलीस यंत्रणा असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल किंवा आपली आरोग्य यंत्रणा असेल, तर या सगळ्या किंवा नगरपालिका, महापालिका, या सगळ्या लोकांना ते चॅलेंज होतं की नेमकं आता याला रोखायचं कसं.
अगदीच, अगदीच. हो हो.
आणि या सगळ्या परिस्थितीवर प्रशासकीय काम करताना सुद्धा बराच त्या ठिकाणी ताणतणाव आणि अडचणीचा भाग झाला होता.
ताणतणाव.
म्हणजे अडचणीचा असा की आता एखाद्या माणसाचं जर समजा काही काम अडलंय तर त्याला घरातून जायला परमिशन नव्हती आणि प्रशासकीय लोकांना तिथून इकडे यायला परमिशन नव्हती. जसं की पॉझिटिव्ह पेशंट म्हणजे शेजारी जरी सापडला तरी माणूस घाबरून जायचा, म्हणजे शेजारी जायला सुद्धा आपल्याला परमिशन नव्हती, गल्लीत जायला सुद्धा आपण घाबरायचो, नातेवाईकाकडे जायला सुद्धा घाबरायचो, इवन एखादा मुलगा आपल्या बापाच्या शेजारच्या रूममध्ये जायला तो सुद्धा घाबरायचा. म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती त्यामध्ये निर्माण झाली.
राईट.
परंतु शेवटी तुमच्या आमच्या सरकारने किंवा सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांनी पण त्यामध्ये बऱ्यापैकी चांगला रोल निभावला आणि त्यातून काही गोष्टी
नाही, बऱ्याचशा संस्था, काही वैयक्तिक लोक यांनी म्हणजे हे त्यावेळेस समोर आलेत, म्हणजे त्यांनी शासनाला देखील मदत केली की काहींचा सपोज म्हणजे सर्व्हिसवाल्याच लोकांचं आपण उदाहरण घेतलं का जे शासकीय सेवेत होते, काहींचे मिस्टर इतर जिल्ह्यात आहेत, पत्नी दुसऱ्या जिल्ह्यात आहेत, त्यांना आणायचं, परत मग मुलाबाळांना एकत्र, म्हणजे हा सगळाच म्हणजे पूर्ण कोरोनाचा लोड यंत्रणेवर तर होताच, म्हणजे ज्या स्पेसिफिकली त्या आपत्तीसाठी जिम्मेदार होत्या त्यांच्यासाठी तर तो मुद्दा होताच, पण पर्टिक्युलर प्रत्येकाच्या वैयक्तिक कुटुंबात देखील तो मुद्दा होता की बाबा आता तुम्ही शिक्षक होते, ठीक आहे, म्हणजे आहात बुवा, तर तुम्हाला इथे सगळं करून म्हणजे बघायचं का बुवा बाबा मी एवढ्या लोकांमध्ये जातोय, किंवा प्रत्येक यंत्रणेवर ताण कसा वाढत गेला की प्रत्येक यंत्रणेला आपलं काम
मदत केली. बरोबर. हो. बरोबर.
करून ते नियम पाळायचे होते.
नियम.
त्याच्यामध्ये मग ऑनलाईन प्लॅटफॉर्म पण उदयास आले, ती एक चांगलीच अजून स्टोरी पण बनू शकते का नवीन रोजगार आणि म्हणजे भरपूर यंत्रणा उदयास आल्या त्यामध्ये.
हो हो. बरोबर. हा. राईट.
आणि मला याच्यात मग अजून एक माझा असा प्रश्न आहे की आता मला पण, मी स्वतः पण त्या याच्यातून गेलो, पण तुम्हाला करोनाविषयी म्हणजे स्टार्टिंगला तुम्हाला काय वाटतं सुरुवातीला, करोना काय असेल, म्हणजे तुमचं वैयक्तिक मत काय होतं?
नाही, आता करोना तसं काय माहिती का, तो एक ठराविक प्रकारचा विषाणू की जेणेकरून शरीराला किंवा आपल्या आरोग्याला काहीतरी त्याच्यातून त्रास निर्माण होईल. परंतु जसं की आपल्याला पूर्वी सर्दी व्हायची पण ती लक्षात येत नसायची किंवा कुठल्या तरी कारणाने, पण कोविडमध्ये म्हणजे ते त्याचा शब्दच आपल्याला सांगता येणार नाही की ते खरोखर म्हणजे अनएक्सपेक्टेड सगळ्या त्या गोष्टी होत्या.
अनेक म्हणजे मला हे विचारायचं का होतं की शहरी भागात किंवा आपण शिकलेले लोक आपण जरी त्या गोष्टी काही म्हणजे न्यूजवर पाहून किंवा आपण त्याविषयी सिरियस झालो होतो, पण मला एक गोष्ट आठवते की ग्रामीण भागात जेव्हा लॉकडाऊन लावले गेले, ग्रामीण भागातल्या लोकांना त्या गोष्टी मुळात कळतच नव्हत्या.
सिरियस झालो होतो. ग्रामीण. काहीच माहीत नव्हतं.
कारण काही काही आमचे सुद्धा काही म्हणजे परिचयाचे लोक किंवा आपण बघत असाल की काय बुवा त्यांचं म्हणजे साधं सेंटेन्स असायचं की काय ते सर्दी आहे का होऊन जाईल बरं.
हां.
पण ज्या वेळेस 2020 मध्ये दुसरी लाट त्याची सुरू झाली त्यावेळेस तिथे सुद्धा तो इम्पॅक्ट जाणवला.
बरोबर.
म्हणून तो पण प्रश्न एक महत्वाचा होता की कोणी त्या या आपत्तीला कशा प्रकारे घेतलं.
नाही, आता कसं आहे, आता जसं तुम्ही म्हणले की शहरी भागातला जो ऑडियन्स आहे किंवा शहरी भागातले जे नागरिक आहे ते बऱ्या याच्याविषयी अवेअर होते किंवा त्यांना कुठून एखाद्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून थोडीफार का होईना जनजागृती त्यामध्ये होत होती. परंतु ग्रामीण भागातील जनतेला फारसं तसं त्याविषयी काही अवेअरनेसही नव्हता की फॉर एक्झाम्पल जसं बाहेर जाऊन आलो आपण की आपले सॅनिटाईज आपण हात केले पाहिजे किंवा मास्क लावला पाहिजे, तसं तेवढा जो अवेअरनेस आहे ना तो ग्रामीण भागामध्ये त्या तुलनेत नव्हता.
हो. हो हो.
आणि जर तुम्ही म्हणजे एक जर दुसऱ्या वेवचं म्हणतो मी, पहिल्या वेवचं नाही, पण दुसऱ्या वेवमध्ये बहुतांशी जे पेशंट गेले ना सर, ते एक तुम्ही सर्वे करा, हे ग्रामीण भागातले जास्त गेलेले बहुतांशी.
ओके.
म्हणजे सेकंड वेजमध्ये जे काही कोरोनामध्ये बरेच लोकांनी आपल्या प्राणाला मुकले ते, तर ते ग्रामीण भागामधलेच गेले. त्याचं कारण असं आहे की काही लोकांनी सिरियसली घेतलं नाही.
हो, मला मला एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं होतं.
सिरियसली जो पाहिजे ना, आपली काळजी जी घ्यायला पाहिजे होती ती काळजी घेण्यामध्ये काही लोक खरोखर कमी पडले. काही होणार नाही बघू, काही लोक म्हणजे एखाद्या आपल्याला सांगतो मास्क लावले तर त्यांना ते वाईट वाटायचं, कशाला लावताय मास्क लाव, किंवा सॅनिटाईज करे तरी वाईट वाटायचं.
वाईट वाटायचं, मास्क का लावायचं?
पण ज्या लोकांनी काळजी घेतली त्या लोकांना मात्र बऱ्यापैकी याच्यातून रिलीफ मिळाला.
नाही, ग्रामीण भाग नक्कीच, कारण ग्रामीण भागात काय झालं, पहिली गोष्ट म्हणजे तर त्यांनी त्यावेळी ती म्हणजे ज्यावेळी त्यांनी ती गोष्ट सिरियस घ्यायला हवी होती किंवा त्याच्यासाठी ज्या प्रिकॉशन शासनाने दिलेल्या होत्या त्या घ्यायला पाहिजे होत्या, त्या घेतल्या नाही.
त्यामध्ये दिल्या होत्या, त्या घेतल्या घेतल्या.
आणि नंतरून जेव्हा त्याचा आवाका वाढत गेला त्यावेळी काय झालं की ग्रामीण लेवलची यंत्रणाही त्यात कमी पडली.
बरोबर.
आणि हे करत असताना मग ती यंत्रणा कमी पडली, मग परत त्याच्यात ट्रॅव्हलिंगचे प्रश्न उद्भवले की पेशंट जेव्हा सिरियस झाला त्याच वेळी त्याला शहरी भागाकडे मग परत ते गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार सगळ्या प्रक्रिया पूर्ण करा आणि ते कंपल्सरी होतं, त्यासाठी आपण शासनालाही दोष देऊ शकत नव्हतो, कारण शेवटी गरज होती ती.
प्रक्रिया प्रोसेस नाही, ती गरज होती ना त्या.
आणि ह्या याच्यामध्ये म्हणजे शासनाने तो जो म्हणजे मला असं वाटतं की त्यावेळेस जी आपली शासकीय व्यवस्था होती किंवा जे कोणी सरकार होतं आणि आता देखील त्यांनी ज्या प्रकारे ते हाताळलं, म्हणजे जे एक्सपेक्टेड नव्हतं त्यांनी एकदम अनएक्सपेक्टेडरित्या ते हाताळलं आणि म्हणजे व्यवस्थित सांभाळलं इन महाराष्ट्र.
नाही, तुमच्या मताशी मी एकदम सहमत आहे की खरोखर त्यावेळची शासकीय जी काही यंत्रणा असेल किंवा सरकार असेल, त्यांना आपण खरोखर धन्यवादच दिले पाहिजे आणि त्यांचं कौतुकच केलं पाहिजे की एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये, म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती, सगळं अननोन होतं, तरीसुद्धा आपल्या राज्य सरकारने असेल, तत्कालीन सरकार जे असतील किंवा मंत्री जे असतील, मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी खूप चांगलं काम केलेलं आहे.
धन्यवाद दिलेच पाहिजे.
आणि त्यांनी जे इनिशिएटिव्ह त्यावेळेस घेतलं, त्याचप्रमाणे प्रशासकीय यंत्रणेने सुद्धा जे इनिशिएटिव्ह घेतलं, त्यामुळेच कोविडवर बऱ्यापैकी आपल्याला नियंत्रण मिळवता आलं.
हो,
त्याचं तुमच्या पुढंच उदाहरण मी बसलेलो आहे.
बरोबर बरोबर सर.
कारण मी याच्यासाठी ते सांगतो की मी स्वतः शासकीय हॉस्पिटलमध्येच ॲडमिट होतो. म्हणजे आपल्या नाशिकच्या महापालिकेचं झाकीर हुसेन हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये मी 48 दिवस ॲडमिट होतो. आणि तिथल्या यंत्रणेने इतकी मला चांगली ट्रीटमेंट केली, म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
अरे बापरे.
केवळ त्यांच्यामुळेच मी तुमच्या समोर आहे असं.
नाही, त्या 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 प्रवासाकडे आपण येऊच, पण ज्यावेळी आता तुम्ही सांगितलं तर मला पुढचा प्रश्न हाच आहे तुम्हाला की तुम्हाला करोनाची कशी लागण झाली?
<laughs> हां, तर मला काय झालं सर, माझे जे छोटे बंधू आहेत, माझा भाऊ छोटा लहान आमचा, आम्ही तिघं भाऊ होतो, तो लहान होता सगळ्यात. तर त्याला नेमकं कोविड झालेला होता. म्हणजे मला अजूनही आठवतं की 7 एप्रिल 2022 रोजी, सॉरी 2021 रोजी आमच्या एका नातेवाईकाचं लग्न होतं आणि त्या लग्नासाठी मी आणि माझे मिसेस चाललो होतो. आणि लग्नात गेलो आणि आता नवरदेव मिरून आला आणि आता लग्न लागणार बा, तेवढ्यात मलाच फोन आला आमच्या घरून, आईवडिलांकडून की आपला जो शरद आहे म्हणे तो पॉझिटिव्ह आलेला आहे. म्हणजे तिथे मला कळालं की तोपर्यंत मला माहीत नव्हतं का हा पॉझिटिव्ह आहे, पण तो पॉझिटिव्ह आला हे तर ठीक आहे, परंतु त्याला हॉस्पिटलाइज केलं म्हणे. आणि मग त्यानंतर त्याला हॉस्पिटलाइज केलं आणि आम्ही नेमकं औरंगाबादच्या जवळ एक गाव आहे तिथे लग्नाला होतो आणि ते अंतर आणि माझ्या आईवडील लासलगावला राहायचे. आता हे जे अंतर आहे किमान यायला आम्हाला 2.5-3 घंटे लागणार होते.
हो
आणि तो कालावधी असा होता की एखाद्याला हॉस्पिटलाइज केलं, पॉझिटिव्ह झालं की माणूस एकदम घाबरून जायचा, जवळ कोणी दुसरा येणार नाही, नातेवाईक येणार नाही, आपल्याला माहिती होतं आता आपला भाऊ आहे, आपण जायला पाहिजे. आम्ही त्याच ठिकाणी माझे मोठे बंधू आणि मी लगेच लग्न आम्ही काही 5-1 मिनटं तिथं थांबलो आणि लगेच गाडी आम्हाला सिरियसनेस त्याच्यातला लक्षात आला, लगेच रवाना झालो. येऊन त्याला भेटलो, प्रत्यक्षात डोळ्यांना बघितलं, त्याची तब्येत तशी सिरियसच होती पण. आणि मग आता दुसरा पर्याय नव्हता ना, बाकी तर कोणी थांबणार नाही, आता भाऊ या नाताने आपल्याला त्याच्याजवळ राहणं गरजेचं आहे.
हो हो, बरोबर.
आणि तो 6 ते 7 दिवस मीच त्याच्या समवेत राहिलो तिथे.
कधी माझा भाऊ थांबायचा मोठा, कधी मी थांबायचो. आणि त्याच्यातूनच मे बी मला तो कोविडची जी लागण आहे ती झालेली असावी. कारण त्याचे जे त्यावेळेस कसं होतं बघा, रेमडेसिवीर नावाचं एक औषध होतं.
हो हो बरोबर.
कारण त्याला जेव्हा ॲडमिट केलं आम्ही, म्हणजे त्या लोकांनी, आणि आम्ही जेव्हा गेलो तेव्हा डॉक्टरांनी पहिला प्रश्न आम्हाला विचारला, म्हणजे तुम्ही कोण आहात? म्हणलं आम्ही हे मोठे भाऊ म्हणलं माझे आणि मी छोटा भाऊ आहे. काय करता? सांगितलं, म्हणलं हे टीचर आहेत, मी कॉलेजला शिक्षक आहे. बरं म्हणे सर आता तुम्ही एक काम करा म्हणे, पहिलं लवकरात लवकर रेमडेसिवीर कुठे मिळेल बघा. आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की त्यावेळेस रेमडेसिवीर सहजासहजी मिळणं म्हणजे अशक्य गोष्ट होती.
मिळणं अशक्यच होत.
पण करायचं काय? पण आता शेवटी आपल्या पेशंटला वाचवायचं म्हणून आम्ही पहिला शोध, सगळी फिल्डिंग लावली, मग सगळ्या यंत्रणा वापरल्या, सगळ्या, अगदी राजकीय वजन सुद्धा वापरून बघितलं, किंवा जे आपले वैद्यकीय क्षेत्रातले जे मित्रपरिवार आहे, शैक्षणिक क्षेत्रातले मित्रपरिवार आहे, अनेकांशी संपर्क साधला की आपल्याला नेमकं कुठं मिळू शकतं. परंतु त्यावेळीची परिस्थिती गंभीर होती. एक रेमडेसिवीर मिळणं म्हणजे फार म्हणजे गंभीर परिस्थिती होती, म्हणजे मिळणं अशक्य होतं.
बरोबर, अशक्यच होतं.
पण तरीसुद्धा आम्ही फिल्डिंग लावून त्या रात्रीत ते मिळवलं. तर ते कसं मिळवलं ते नाही सांगत, पण ते मिळवलं एक, आणि त्याच्यातून जरा समाधान मिळालं. पण ठीक आहे, त्याला ते औषध अशी घ्यायला जायचो. नंतर एक मला वाटतं ते 40,000चं काहीतरी औषध होतं ह्याच्यावरचंच, ते मिळायचं त्यावेळेस. नंतर डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी त्याची डिमांड केली आणि माझी मिसेस आणि मी, आमचं दोघांचं एकच काम होतं. माझा भाऊ ॲडमिट होता, एकच काम की डॉक्टरांनी काही सांगितलं की याला रेमडेसिवीर आणा, याला हे औषध आणा, तर आमचं काम काय एकच, ते तिथं कुठं नाही मिळायचं. मग एक तर नाशिकला जा, धुळ्याला जा, जळगावला जा, मी इतकं फिरलोय त्या कालावधीमध्ये. त्या 7-8 दिवस तो जेव्हा ॲडमिट होता इतकं फिरलो सर, म्हणजे अक्षरशः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो आणि ती मोठी लाईन लागलेली असायची. कदाचित मे बी एक तर त्या लाईनीतून मला झालेला असावा किंवा माझ्या भावाच्या शेजारीच मी 7-8 दिवस सतत त्याच्या संपर्कात असल्यामुळे त्याच्यातून तो मला कोविडची जी लागण आहे ती लागण झाली. दुर्दैवानं त्याचं निधन झालं कोविडमध्येच. म्हणजे भरपूर आम्ही
नाही, पण मग तुम्हाला स्वतःला असं कधी कळलं की मला कोविडची लागण झाली? आणि त्यावेळी म्हणजे तुमचे बंधू ऑलरेडी ज्यांच्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होते ते त्यावेळी कुठे होते, त्यांची प्रतिक्रिया काय होती किंवा त्यांना माहित होतं का?
हो हो नाही नाही, त्याला ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये माहितीच नव्हतं. ॲक्च्युली मी कधी पॉझिटिव्ह आलो, काय झालं की त्यात तो जेव्हा ॲडमिट होता, 5-6 दिवस झाले त्याला ॲडमिट करून. नंतर आम्ही एक दिवस असं संध्याकाळी जेवायला बसलो आमच्या फॅमिलीबरोबर, पण मला ते जेवणात जे भाजी जी ना कडू लागायला लागली. मग it is doubtful, कारण तेव्हा लोक म्हणायचे की जर कडवट लागलं किंवा ताप यायला लागला तर तुम्ही पॉझिटिव्ह असू शकता.
बरोबर.
मग ते तसं मला भाजी कडू लागल्यामुळे लगेच आम्ही निर्णय घेतला आमच्या घरच्यांनी की तू आपली कोरोना टेस्ट करा. आणि दुसऱ्या दिवशी टेस्ट केली आणि ती दुर्दैवाने पॉझिटिव्ह आली. आणि मग लक्षात आलं की आपल्याला पण आता आपण पॉझिटिव्ह झालो आहे. मग मी तिथल्याच आमच्या एका रूममध्ये क्वारंटाईन झालो आणि तिथंच
आणि तुमच्या रूममध्ये ज्यावेळेस, म्हणजे तुमच्या लेखामध्ये मी वाचलं, त्याच्यावरूनच मी तुम्हाला विचारतो <laughs> की जो घरात जो क्वारंटाईन झाले तुम्ही आणि त्याच्यानंतर तुमची ऑक्सिजन लेवल जी जाकीर हुसेन मध्ये 45 वर आली डायरेक्ट, बरोबर ना?
हो. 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 हो, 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 हो.
आणि त्याच्यात तुम्ही गाडीत पालथे झोपून तिथपर्यंत आले, तो प्रवास कसा होता?
राइट, राइट. सांगतो. हो, सांगतो. अहो, काय झालं माहिती का? म्हणजे 3 दिवस मी क्वारंटाईन घरामध्ये राहिलो. माझी मिसेस ते सगळे मला दरवाजाच्या बाहेरूनच सगळं गोळ्या, औषधं ते द्यायचे. आणि त्या दरम्यान काय झालं माहिती का? एक दिवस असा आला, की माझे मोठे बंधू म्हणे, की आता जाऊन आपल्या लासलगावचे एक डॉक्टर, त्याचं नाव नाही सांगत मी. कारण ते कसं आहे थोडासा याचा भाग असतो तो <laughs> प्रोटोकॉलचा भाग, नाव नाही सांगत. तर म्हणे तुला आपण चेक करून आणू म्हणे, तुझं थोडंसं खोकला वाढला आहे. म्हटलं ठीक आहे. त्यानं मला तिथं त्या डॉक्टरांकडे घेऊन गेला आणि अक्षरशः तुम्हाला खोटं नाही सांगेल, त्या डॉक्टरांनी मला एका दिवसामध्ये 16 सलाईन लावले लागोपाठ. किती?
अरे बापरे.
16 सलाईन लावले. आणि आता त्यांनाच झालं आपण नाही म्हणू शकत असं, पण 16 सलाईन लावल्या आणि परत त्या 16 सलाईन दिवसभर, म्हणजे सकाळी 8:30ला, मला वेळ पण आठवते अजून, 8:30ला मला जे हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, संध्याकाळी साधारणतः 5:30-6 पर्यंत ते 16 एक झालं का दुसरं, मला थोडासा वैताग यायला लागला होता, का बाबा एक सलाईन लावलं दुसरं लावता, दुसरं तिसरं लावता. पण माझा भाऊ काय म्हणायचा, नाही रे तुझी तब्येत बरी झाली पाहिजे, पण तुला त्रास होतोय ना, तुझ्यासाठीच आहे ना, तू काय घाबरतो, खर्चाला नाही, खर्चाचा नाही विषय म्हणलं, पण ते सारखं त्याकडे टोचून टोचून त्रास व्हायला लागला. मग 16 घेतले, 5:30-6ला घरी आलो. त्या रात्री मला त्रास नाही झाला, परंतु दुसऱ्या दिवशी पहाटे 4:30-5ला मला प्रचंड असं माझं जे घाम आला आणि घाबरं झालं थोडक्यात. आणि ते घाबरं झाल्यामुळे मग माझे भावाला आवाज दिला, मिसेसला आवाज दिला की मला त्रास होतोय, खूप खोकला येतो आणि बोलायलाच जमाना, मला आवाजच येत नव्हता, म्हणजे थोडंसं असं कसं तरी आणि थोडंसं घाबरं होते. म्हणलं मला हॉस्पिटलला आणलं आणि मग भाऊनी माझ्या हॉस्पिटलला लगेच गाडी वगैरे बोलून हॉस्पिटलला न्यायचं ठरलं. पण तत्पूर्वी डॉक्टरला फोन लावला तर डॉक्टर म्हणे, अहो मी तर 8:30ला येत असतो आणि मला त्रास पहाटेच व्हायला लागला 4:30-5च्या दरम्यान, मग आता काय करायचं? मग डॉक्टरला विचारलं की मग आता टेम्पररी बा तुम्ही येऊपर्यंत काय करू? मग त्यांनी ते कुठल्या तरी गोळ्या सांगितल्या भाऊला, ते तो घेऊन आला. त्याच्यावरती मी 7:30-8 पर्यंत व्यवस्थित राहिलो. पण जेव्हा मला हॉस्पिटलमध्ये ॲक्च्युली होऊन गेले ना, तिथं उभंच राहता येईना. आणि मग त्यांनी माझी लेवल जी ऑक्सिजन लेवल, तुम्ही जे आता प्रश्न विचारला, तिथं ऑक्सिजन लेवल तपासली तर तिची सुरुवातीला माझी ऑक्सिजन लेवल जी आहे ना ती काहीतरी 88 का 89 झाली.
म्हणजे गाडीत ज्यावेळी बसले त्यावेळी?
हो, त्याच्या नाही, त्याच्या अगोदर हॉस्पिटलमध्ये जेव्हा घेऊन गेले तिथं किती होती?
अच्छा अच्छा, हॉस्पिटलमध्ये, ओके.
88-89. नंतर डॉक्टर आले, डॉक्टरनी चेक वगैरे केलं. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये मग डॉक्टरांच्या काहीतरी कदाचित लक्षात आलं असेल, परत त्यांनी माझी लेवल चेक केली त्यांच्या स्टाफने. डॉक्टर आल्यानंतर मग त्यांच्या स्टाफने चेक केली आणि ती परत लेवल खाली जात होती, ती काहीतरी 75 आली. मग डॉक्टर काय बोलले की सर आता म्हणजे माझ्या भाऊला बोलले की यांची लेवल हळूहळू कमी होते, तुम्ही आले तेव्हा 89 होते, आता 95 होते आणि मॅटर जरा सिरियस होतंय आणि माझ्याकडे तर काय ऑक्सिजनची सुविधा नाही, ते ऑक्सिजन सिलेंडर त्या दवाखान्यात सोय नव्हती.
ओके.
मग आता जायचं कुठं लासलगावहून? बऱ्याच हॉस्पिटलला चौकशी केली पण कुठेही सिलेंडर शिल्लक नव्हता, सिलेंडरच नाही, बेडच शिल्लक नव्हता. आपल्याला पण ती परिस्थिती माहिती आहे, भयानक परिस्थिती.
हो हो.
आणि मग ते तसं करता करता 1-1.5 तास गेला. मग शेवटी तुम्हाला जे सांगितलं गाडी उलट झोपून मला जे आणलं ते याच्यासाठी आणलं की माझी लेवल हळूहळू कमी होत होती, ती 75ची नंतर 60, 65 अशी यायला लागली. मग आता करायचं काय? मग डॉक्टर पण घाबरले, पण नाही म्हणे काही करा तुम्ही तुमच्या पेशंटला नाशिकला हलवा. पण मग नाशिकला हलवायचं पण हॉस्पिटलला इथं बेड तर शिल्लक पाहिजे ना.
कुठे?
तोपर्यंत माझे सगळे नातेवाईक, माझे सगळे मित्रपरिवार हे सगळे कामाला लागले होते. कुठल्या की याला बेड शोधायचा पुढे, पण बेड काही करून मिळत नव्हता. नंतर 11:30 11:45च्या दरम्यान भाऊला माझ्या फोन आला की सर एक बेड सिडकोमधलं एक हॉस्पिटल आहे तिथं मिळतंय, पण तिथं तुम्हाला किमान 2 लाख रुपये अगोदर भरावे लागतील. भाऊ म्हणे काय अडचण नाही, इथं व्यक्ती महत्वाचा आहे, पैसा नाही महत्वाचा मला. मग तिथून मला हलवायचं ठरवलं नाशिकला. पण ती खरी खरी गोष्ट नडली की मग आता ॲम्ब्युलन्स पाहिजे ऑक्सिजनची, किंवा त्याला ऑक्सिजन लावून न्यावं लागेल ना, कारण माझी ऑक्सिजन लेवल कमी कमी होत चालली होती.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जे म्हणले ना 45 पर्यंत आली, जे ज्यावेळेस मग शेवटी लासलगावमध्ये 2च ॲम्ब्युलन्स होत्या त्यावेळेस. एक.
अच्छा.